मुसळधार पावसामुळे कष्टकरी कामगारांचे घर दाखवलं दातृत्व घराच्या पुनर्बांधणीसाठी घेतला पुढाकार शहरात सोमवारी आणि मंगळवारी झालेल्या मुसळधार पावसामुळे रेल्वे लाईन्स परिसरातील येथील नर्सिंग मेहत्रे या कष्टकरी कामगाराची घराची भिंत कोसळली यामध्ये संपूर्ण घराचं मोठं नुकसान झालं संपूर्ण घर उघड्यावर आलं नशिबाने यामध्ये कुठलीही जीवितहानी झाली नाही घटनेची माहिती येथील श्रीकांत श्री गट्टू यांनी नागेश यांच्या माध्यमातून झालेल्या या घटनेच्या बाबतीमध्ये भाजपाचे युवा नेते तथा श्री प्रतिष्ठानचे संस्थापक श्रीनिवास संघा यांना संपर्क साधून माहिती दिली या घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन श्री प्रतिष्ठानचे श्रीनिवास संघा प्रतिष्ठानचे सल्लागार अनिल रोहिटे नागेश पासकंटी श्रीवास चिंतनपल्ली यांनी भर मुसळधार पावसात कोनापुरे चाळी येथील मेहत्रे यांच्या घरी भेट घेतली मुसळधार पावसामुळे मेहत्रे यांच्या घराच्या पुनर्बांधणीसाठी श्रीनिवास संघा यांनी दातृत्व दाखवत संपूर्ण घराच्या नव्याने बांधणी करून देण्याची जबाबदारी स्वीकारली त्यानुसार श्री प्रतिष्ठानच्या वतीने त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी नरसिंग मेहत्रे यांच्या घराच्या पुनर्बांधणीसाठी पत्रे विटा सिमेंट वाळू वासे हे सर्व साहित्य मेहत्रे यांच्याकडे सुपूर्द केले दरम्यान श्री प्रतिष्ठानने आमचं उघड्यावर आलेलं संसार आणि घर पुनश्च बांधणी करून देण्यामध्ये त्यांनी मोठं दातृत्व दाखवलं त्यानिमित्त नरसिंग मेहत्रे आणि हिंदूश्री श्रीकांत गट्टू यांनी श्री प्रतिष्ठानचे अध्यक्ष आणि भाजपा युवा नेते श्रीनिवास संगा यांचे त्यांनी आभार मानले आमच्या स्वप्नात घरासाठी यांनी जी मदत केली आम्ही त्यांच्या ऋणात राहू असेही यावेळी मेहत्रे म्हणाले स्त्री प्रतिष्ठानचे भाजपचे युवा नेते श्रीनिवास संघा यांनी या घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन कष्टकरी कामगाराचं घर आपण नव्याने पुनर्बांधणी करू याची संपूर्ण जबाबदारी आम्ही स्वीकारली त्यांच्या सूचनेनुसार आज आम्ही या कष्टकरी कामगाराच्या घराच्या बांधणीसाठी लागणारे सर्व साहित्य त्यांच्याकडे सुपूर्द केले असल्याचे यावेळी नागेश पासकंटी यांनी सांगितले यावेळी श्री प्रतिष्ठानने सल्लागार अनिल रोहिटे यांचे मोलाचे मदत लाभली सोलापूर सोलापूर कोणापुरे साईत येथे मित्रे त्यांचा चार पाच दिवस अगोदर पाऊस पडले त्यामुळे घर पडले त्यांचा आणि आपण काय केलं श्रीनिवास यांना सांगा फोन करून त्यांना सांगितलं आपलं असं घर पडलं म्हणून त्यांनी काय केले घर बांधण्याचा जबाबदारी केली आणि त्यांच्या माल पोचलेला आमच्याकडे मदत केली आमच्याला 真的。Mm hmm. yeah.